नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी घोगरगावमध्ये इंगळे वस्तीवर आहोत आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून महा डिबेटी एक अर्ज अनेक योजना हे यातून आपण या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर आणि इथं रोटावेटर या योजनेत मागच्या वर्षी निवड झाली होती. मी ह्या योजनेबद्दल आपल्या सगळ्यांना इथं सांगू इच्छितो की महाडीबीटीच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण उपअभियान यात आपण चार ते पाच योजना आपल्या आहेत. त्याच्यामध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना, त्याचबरोबर एम I D H फलोत्पादन अभियानाशी संबंधित कृषी यांत्रिकीकरण योजना, त्याचबरोबर आपण राष्ट्रीय कृषी विकास योजना असेल किंवा त्या ठिकाणी सबमिशन असेल, स्टॅम्प आहे, या चार पाच योजनेमध्ये याच्यात यांत्रिकरणासाठी निवड होऊ शकते आपली. यासाठी सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी सातबारा आठ धारक असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्याला महाडीबीटीवर आपल्या प्रोफाईल बनवून आपण त्या ठिकाणी योजनेसाठी अर्ज करू शकता. अवजार जर आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर माझं या ठिकाणी आव्हान आहे की अगदी वीस एच पीपासून तर अगदी सत्तर एच पीपर्यंतच्या ट्रॅक्टरचा आपण अर्ज करू शकता. आणि ट्रॅक्टर साठी आपल्याकडे सर्वसाधारण लहान ट्रॅक्टर सत्तावीस एच पीच्या आतमध्ये जे ट्रॅक्टर आहेत त्याच्या काम करण्याच्या क्षमतेवर नवीन मार्गदर्शक सूचनेनुसार सर्वसाधारण एक लाखापर्यंत अनुदान आणि त्यापेक्षा जास्त मोठ्या ट्रॅक्टरला काम क्षमतेनुसार आपल्याला जवळपास सव्वा लाख रुपयेपर्यंत अनुदान या ट्रॅक्टरच्या योजनेतून आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि महाडीबीटीतून आपण अर्ज त्या ठिकाणी केल्यानंतर सातबारा आठ धारक शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर सर्वसाधारण लकी ड्रॉ हा राज्यस्तरावर सर्वसाधारण महिन्याला पंधरा दिवसाला अनुदानाच्या उपलब्धतेनुसार लकी ड्रॉ केला जातो. आणि त्या लकी ड्रॉमध्ये नंबर लागल्यानंतर शेतकरी बांधवांनी सुरुवातीला अर्ज केला आहे आणि दोन अवजारासाठी आणि ट्रॅक्टरसाठी असा अर्ज आपल्याला करता येतो. अवजार अवजारासाठी अर्ज करताना शेतकरी बांधवांना माझं म्हणणं आहे की आपल्या कुटुंबामध्ये म्हणजे रेशन कार्ड धारक आपल्या कुटुंबातली जी नावं आहे, ज्यांच्या नावावर शेती आहे अशा नावांनी आपल्याला अर्ज करणं अपेक्षित आहे, कारण आर सी बुक याला आवश्यक आहे ट्रॅक्टरचं. आणि जर आर सी बुक नसेल तर फक्त ट्रॅक्टरसाठी किंवा व्ही एस टीसाठी किंवा इतर मनुष्यचलित अवजारांसाठी आपल्याला अर्ज करता येतो. आणि महाडीबीटीत अर्ज करताना लकी ड्रॉ पद्धतीने निवड होते, त्याच्यामुळं लकी निवडीमध्ये कुठल्याही सॉफ्टवेअर स्वयंचलित सॉफ्टवेअरनुसार ती निवड त्या ठिकाणी केली जाते. निवड केल्यानंतर शेतकऱ्यांनी जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरला त्याला शेतकऱ्याला मॅसेज जातो आणि मॅसेज गेल्यानंतर त्यांनी सात दिवसामध्ये कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितलं जातं. मग तुम्हाला आता या ठिकाणी या शेतकरी समजा त्या रोटावेटरसाठी निवड झाली तर रोटावेटरचे कागदपत्र किंवा तुमच्या ज्या अवजारासाठी निवड झाली तिचे विहित कागदपत्र, जर अवजार असेल ट्रॅक्टरचलित अवजार असेल तर त्या ठिकाणी आर सी बुक, त्याच्यानंतर तुमचं सहा महिन्याच्या आतला सातबारा आठ त्याने अपलोड करणं याच्यामध्ये अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये त्या अवजाराचं कोटेशन, टेस्टिंग रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट अपलोड करणं गरजेचं आहे. आणि डीलर सर्टिफिकेट, कोटेशन, आता डीलर सर्टिफिकेट आणि तुमचं टेस्टिंग रिपोर्ट, हा अवजाराचा टेस्टिंग रिपोर्ट जे मान्यताप्राप्त राज्य आणि केंद्र सरकारच्या संस्था आहे की जे संस्था तिला टेस्टिंग रिपोर्ट देते, तर त्यांचा तो टेस्टिंग रिपोर्ट वैध मुदतीतला असला पाहिजे, जो त्याची मुदत संपलेली नाही पाहिजे. आणि ते त्या ठिकाणी तुमची निवड झाल्यानंतर सर्वसाधारण सात दिवसामध्ये आणि जास्तीचे तीन दिवस मॅसेजने शेतकऱ्याला दिले जातात आणि म्हणजे दहा दिवसाच्या आत त्याला कागदपत्र अपलोड करणं बंधनकारक आहे. कागदपत्र अपलोड केले नाही तर आपलं ॲटोमॅटिक सिस्टीममध्ये रद्द होऊ शकतं. त्याच्यामुळं सा दहा दिवसात तुम्ही कागदपत्र अपलोड करा. अपलोड केल्यानंतर शेतकरी बांधवांनी ना सर्वसाधारण पाच ते सात दिवसामध्ये तालुका कृषी अधिकारी आपल्याला त्या ठिकाणी पूर्वसंमती देतात. पूर्वसत्ती संमती ऑनलाईन पद्धतीने दिली जाते, कुठलंही ऑफलाईन पूर्वसंमती दिली जात नाही. आणि पूर्वसंमती दिल्यानंतर समजा शेतकऱ्याला वाटलं की आता मी त्या ठिकाणी रोटावेटरचं शक्तिमान कंपनी आज समजा उदाहरणार्थ एक शक्तिमान निवडली का कोणती जी कंपनी निवडली, ती कंपनी जर बदलायची असेल तर त्याच्यासाठी शेतकरी बांधवांना परत नवीन कंपनीच्या कागदपत्रासह ऑफलाईन अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत उपविभागाला पाठवावा लागतो आणि उपविभागाची संमती आली तर ते अवजारचं मॉडेल आणि ते बदलता येतं, नाही तर बदलता येत नाही. आणि ज्या अवजारात आमची आपली निवड झाली तिचेच कागदपत्र आपल्याला अपलोड करावं लागतात. त्याच्यानंतर कृषी सहाय्यक तीन दिवसामध्ये त्याची तपासणी करतात आणि ऑनलाईन तपासणी करूनच ते कागदपत्र वरती पाठवले जातात. तालुका कृषी अधिकारी त्याला पूर्वसंमती देतात. पूर्वसंमती दिल्यानंतर तीस दिवसाच्या आतमध्ये अवजार खरेदी करून घरी आणल्यानंतर त्याचं बिल अपलोड करायचं आहे आणि त्या अवजारावर या त्या योजनेचं नाव, तालुका कृषी कार्यालयाचं नाव आणि शेतकऱ्याचं पूर्ण नाव, गावाचं नाव, गट नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे, अवजाराचं नाव लिहायचं आहे आणि हे ऑइल पेनने आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. आणि ही पाहणी झाल्यानंतर कृषी पर्यवेक्षक साहेब याची त तपासणी करतात दहा दिवसात आणि त्या ठिकाणी तुमचं जे प्रकरण आहे तपासणी केल्यानंतर वरती पाठवलं जातं. तपासणी करताना त्याच्यावरचा प्लेटवरचा जो काही तुमचा जो नोंदणी क्रमांक आणि बिलावरचा नोंदणी क्रमांक एकच असला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी पूर्वसंमतीच्या नंतरच्या तारखेला त्याचा आर टी जी एस मारलेली पावती पण त्या ठिकाणी गरजेची आहे, डिलिव्हरी चलन गरजेचं आहे. आणि हे कागदपत्र शेतकऱ्यांनी अपलोड केल्यानंतर कृषी पर्यवेक्षक तपासणी केल्यानंतर त्या ठिकाणी ते अनुदानाला जातं आणि जिल्हा स्तरावरून आपल्याला त्या ठिकाणी अनुदानाच्या उपलब्धतेनुसार ते अनुदान शेतकरी बांधवांना अदा केलं जातं. या योजनेमध्ये असंख्य शेतकरी या ठिकाणी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आहेत. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की तालुका कृषी अधिकारी कार्यालय नेवासा, उपविभाग श्रीरामपूर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अहमदनगर यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण ह्या यांत्रिकरण योजनेमध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवा आणि आपल्या गावाला स्वयंपूर्ण यांत्रिकीकरणामध्ये गावाला स्वयंपूर्ण बनवा, जेणेकरून भविष्यामध्ये आणि त्याचबरोबर या सबसिडीमुळं शेतकऱ्याला एक चांगला आधार याच्यातून मिळतोय आणि या योजनेत जास्तीत जास्त सहभाग घ्या असं आवाहन या निमित्ताने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा असं एक आवाहन या निमित्ताने करतो. मी निलेश बिबवे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी विभाग नेवासा. धन्यवाद.